नमस्कार, GULMOHAR KITCHEN आपलं स्वागत आहे. आज हुलग्याचे म्हणजेच कुळिथाचे शेंगोळे बनवलेले आहेत. सध्या पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे सर्दी, खोकला, पडसं असं काही ना काही तक्रारी चालूच असतात. जर याचे शेंगोळे बनवून याचं जे सूप आहे पातळ ते पिलं तर त्यांनी सर्दीला आणि खोकल्याला थोडासा आराम मिळतो आणि चवदारही होतात.
हुलग्याचे शेंगोळे बनवण्यासाठी इथे हिरवी मिरची घ्यायची आहे. आता ती अंदाजेच घ्यायची आहे. मी अगदी तीन घेतलेले आहेत, कारण नंतर लाल तिखट घालायचं आहे आणि लसूण हा बराच घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि जिरे एक चमचा. आता याचं वाटण करायचं आहे पाणी टाकून. छान असं वाटण तयार झालेलं आहे.
हुलगे दळून आणून इथे चाळून घेतलेले आहे. आता इथे एक मोठी वाटी मी सहा जणांसाठी पुरेल एवढं हे पीठ घेतलेलं आहे. आता त्यात मीठ आणि लाल तिखट चवीनुसार घालून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं इथे जे वाटण बनवलेलं होतं ते आता यानंतर घालून घ्यायचं आहे आणि पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, कारण त्याचे शेंगोळे आपल्याला बनवता आले पाहिजे. आता हे जे पीठ आहे हे थोडंसं जरा जाड पीठ आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे जरी मी राऊंडमध्ये शेंगोळे बनवले तरी पण त्याचे तुकडेच होणार आहेत. तर त्यासाठी आता मी इथे विसरले होते की यामध्ये थोडेसे दोन तीन चमचे तरी गव्हाचं पीठ मी इथे वापरायला पाहिजे होतं, पण विसरून गेले. त्याच्यामुळे इथे थोडेसे शेंगोळ्यांचे तुकडे झालेले आहेत, पण खूप छान अशी याने चव येते.
इथे व्यवस्थित पीठ असं मळून झालेलं आहे. हे पहा, या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि यामधला थोडासा गोळा हा बाजूला ठेवून द्यायचा आहे, कारण शेंगोळे हे घट्ट व्हावेत म्हणून हे पीठ कालवून टाकायचं असतं, म्हणून हे थोडं बाजूला ठेवायचं आहे काढून.
तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये पाणी घालायचं आहे. फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये तीन तांबे मी पाणी घातलेलं आहे. एकदम फुल पातेलं न भरता थोडंसं कमी ठेवायचं आहे, कारण शेंगोळे त्यामध्ये घातल्यानंतर पाणी बाहेर येऊ शकतं. तर आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे शेंगोळ्याचा जो रस्सा होणार आहे, जे सूप होणार आहे ते आळणी लागणार नाही आणि चवदार असे शेंगोळे होतील.
इथे एक तांब्या घेतला आहे आणि तांब्यावर एक डिश ठेवलेली आहे आणि त्या डिशवर आता शेंगोळे वळून घ्यायचे आहेत, म्हणजे मग जास्त मानवाकडी करावी लागत नाही शेंगोळे वळताना. आणि थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं आहे किंवा तेल लावलं तरी पण चालू शकतं, म्हणजे मग शेंगोळे हे हाताला चिकटत नाही.
शेंगोळे पाण्यामध्ये घातल्यावर जास्त फुगतात, त्याच्यामुळं थोडेसे जरा बारीकच म्हणजे पातळ असे शेंगोळे वळ वळून घ्यायचे आहेत, जास्त जाड नाही ठेवायचे नाही. आणि राहिले तरी पण काही हरकत नाही, फक्त व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. आता छोट्या मोठ्या साईजमध्ये मध्ये असे शेंगोळे हे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर या प्रकारे नाही जमले तरी पण असे शेवेसारखे जाड जरी थोडे थोडे बोटा एवढे जरी केले तरी पण जमू शकतं, कारण चव काय एकच लागते. जेवढा वेढा करता येईल तेवढा हा वेढा जिलेबीसारखा करायचा आहे. कुणी कुणी पोळपाटावर पण शेवयासारखं वळतात, ज्यांना येत नाही हाताने ते ते पण सोपं आहे. हे पहा, याप्रमाणे सर्व शेंगोळे हे करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे हे सगळे शेंगोळे वळून झालेले आहेत. थोडंसं पीठही ठेवलेलं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडासा जाडसर दाण्याचा कूट तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, पण मी आज इथे नाही टाकत आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये हे शेंगोळे जे बनवलेले आहेत ते घालून द्यायचे आहेत. गॅस इथे फुल ठेवायचा आहे सुरुवातीला, छान अशी उकळी येईपर्यंत. आता हा जो गोळा आहे तो पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कारण हे पाणी आता त्या शेंगोळ्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. आता मी इथे या परातीमध्येच हे पाणी करतीये. तुम्ही छोट्या डिशमध्ये जरी केलं तरी पण चालू शकतं, पण परात आधीच भरलेली होती. हे पहा, या प्रकारे हे पाणी मी करून घेतलेलं आहे. इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आता हे पाणी यामध्ये घालायचं आहे. गॅस हा परत फुल करायचा आहे एकदा.
इथे छान अशी आता उकळी आलेली आहे. एकदा हे हलवून द्यायचं आहे आणि थोडंसं पाणी आटेपर्यंत हे उघडंच ठेवायचं आहे, कारण आता जर झाकण ठेवलं तर उतू उतू जातं, कारण फुल पातेलं भरलेलं आहे. आता गॅस इथे बारीक केलेला आहे. आता या शेंगोळ्यांना पंधरा ते वीस मिनिट लागतात बारीक गॅसवर. मस्त असे उकळू द्यायचे आहे. इथे यावर आता झाकण ठेवलेलं होतं. आता हे एकदा हलवून द्यायचं आहे. हे पहा, एकदम घट्ट असं झालेलं आहे, छान झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं अजून पाणी घालायचं आहे, तर काय करायचं आहे, यावरच हे झाकण पूर्ण न ठेवता असं ठेवायचं आहे आणि अर्धा ग्लास ताटावर पाणी घालायचं आहे. आणि पाणी छान असं गरम झालं, एकदम गरम होऊ द्यायचं आहे आणि मग ते पाणी या शेंगोळ्यामध्ये घालायचं आहे. हे पाणी आता एकदम गरम झालेलं आहे. आता हे या पातेल्यामध्ये टाकायचं आहे. आणि एकदा हलवून द्यायचं आहे. हे पहा, एकदम छान असे हे शेंगोळे शिजले गेलेले आहेत. मस्त अशी आता उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे. इथे हे शेंगोळे आता तयार आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.